नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ दिव्यांग आपले जे मित्रमैत्रीण दहावी आणि बारावीमध्ये आता जे गेलेले आहेत, पदार्पण ज्यांनी केलेलं आहे किंवा जे दहावी आणि बारावीमधून आता एक्झाम ज्यांनी दिलेले आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आजचा व्हिडिओ. आणि जे दिव्यांग आहेत, मेन म्हणजे आपला दिव्यांगांसाठी व्हिडिओ चॅनल आहे तर दिव्यांगांसाठीच आपण बोलतोय, तर यांच्यासाठी का महत्त्वाचा आहे, तर यांचं एक म्हणजे कौशल्य असेल किंवा यांच्याकडे जे काही गुणवत्ता जी आहे आपल्याकडे, म्हणजे आपले जे काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आहेत तर त्यांच्याकडे गुणवत्ता साबित करायचं किंवा सिद्ध करायचा करायची एक संधी दहावी आणि बारावीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे आपले मित्र असतील मित-, मैत्रिणी असतील यांच्यासाठी खूप चांगली आलेली आ-, असते, म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारकडून असते. मग तुम्ही आपण कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असो किंवा कोणत्याही कॉलेजमध्ये असू दे किंवा कोणत्याही स्कूलमध्ये शिकत असो आपण, तरीसुद्धा ती संधी आपल्याला मिळते. म्हणजे जर दहावीचा आणि दहावीचा किंवा आता बारावीचा रिझल्ट लागला आहे ना परवा, तर बारावीचा रिझल्ट आपण एक बारावीचंच उदाहरण घेऊया. बारावीचा रिझल्ट लागला आहे तर त्यामध्ये आपले पर्सेंटेज आपण काढलेले असतात, म्हणजे आपल्याला मार्क्स किती पडलेत किंवा आपल्याला पर्सेंटेज किती पडले ते आपल्याला समजले आता. त्याच्यानुसार आपल्या कॉलेजमध्ये आपण कितव्या नंबरला आलेलो आहोत किंवा आपल्या युनिव्हर्सिटीमधून कितव्या नंबरला आपण उतरलेलो आहोत, म्हणजे कॉलेजमध्ये कितवा नंबर असू दे किंवा युनिव्हर्सिटीमधून किंवा जिल्हा जिल्ह्याला कित जिल्ह्यातून आपला कितवा नंबर आलेला आहे किंवा मग राज्यातून राज्यात आपला कितवा नंबर आलेला आहे, याच्यानुसार ना म्हणजे आपल्याला जर समजलं असेल की आता जिल्ह्यात समजा आपला पहिला नंबर आला असेल किंवा दुसरा आला असेल किंवा तिसरा आला असेल, या तीन नंबरामध्ये किंवा उत्तेजनार्थ पण दिले जातात. परत कॉलेजमध्ये पण कॉलेजमध्ये म्हणजे आपल्या युनिव्हर्सिटीमधून आपल्या विभागातून म्हणजे कोल्हापूर विभाग असेल किंवा पुणे विभाग असेल, सातारा विभाग असेल, इकडं मुंबई विभाग असतो, नागपूर आहे, नाशिक विभाग आहे किंवा संभाजीनगर विभाग येतो असं ब किंवा चंद्रपूर विभाग असेल, च-, चंद्रगड, असे प्र-, प्रत्येक विभागातून नंबर काढले जातात ते किंवा नंबर वेगवेगळे केले जातात. तर त्या नंबरात आपण आलो आहोत की नाही हे चेक केलं पाहिजे आपण. मग आपण पहिला दुसरा तिसरा नंबरमध्ये बसलोय का, आपल्याला जास्त पर्सेंटेज पडलेले आहेत का, त्यानुसार जर आपल्याला पडले असतील तर आपलं महाराष्ट्र सरकार एक योजना राबवतं किंवा एक पारितोषिक देतं पारितोषिक देतं आपल्याला, म्हणजे एक पुरस्कार देतं आपल्याला, तर त्याचा लाभ आपल्याला मिळू शकतो का किंवा ते आपल्याला मिळतंय की नाही. कारण पत्ते एक पुरस्कार म्हणजे एक फक्त पत्रिका नसते किंवा एक पत्र नसतं, तर एक ते आपल्या आपल्यात जे असलेली गुणवत्ता आहे किंवा आपल्याला आपल्याला आपल्यात जे काही क्वालिटीज क्वालिटीज आहेत तर त्या क्वालिटीजना दिलेला एक दिलेली एक थाप असते, म्हणजे सगळ्यांनी केलेलं कौतुक असतं ते, त्याच्यामुळे ते कौतुक म्हणून घेतलं पाहिजे आपण. तर महाराष्ट्र सरकार आपल्याला अपंग गुणवत्ता पुरस्कार म्हणून किंवा अपंग गुणवत्ता पारितोषिक म्हणून आपल्याला ते दिलं जातं. आपल्याला म्हणजे ज्याचा नंबर येतो त्याला, पहिला असू दे, दुसरा असू दे, तिसरा असू दे, यांचं हे ज्या ज्यातून जिल्हास्तरीय असू दे किंवा राज्यस्तरावरती आपलं जर नंबर आला असेल बारावीमधून तर आपल्याला ते पुरस्कार दिलं जातं. फक्त बारावी असं नाही, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना ते दिलं जातं. का दिलं जातं हे? कारण दहावी आणि बारावी हा प-, पहिला पा-, पहिली पायरी असते, दहावी ही पहिली पायरी आणि बारावी ही दुसरी पायरी असते आपल्या म्हणजे आयुष्यातील, आयुष्याला कलाटणी देणारी म्हणू शकतो आपण, आपल्या जे काही करिअरला कलाटणी देणारी. तर त्या क-, क-, करिअरला एक प्रोत्साहन मिळावं म्हणून, किंवा ते दहावीनंतर पण जर मार्क्स चांगले मिळत असतील किंवा एखाद्याला पुरस्कार मिळालेला समजला आपल्याला, म्हणजे आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणीला एखाद्या दिव्यांग मित्रमैत्रिणीला जर पुरस्कार मिळालेला आपल्याला समजलं, पहिला त्याचा नंबर आला आहे राज्यातून किंवा जिल्ह्यातून दुसरा आला आहे किंवा जिल्ह्यातून पहिला आला आहे असं समजलं आणि आपण त्याच्याकडे प-, प्रोत्साहित होतो ना, म्हणजे त्याच्याकडं बघून आपण आदर्श घेतो, त्या एखाद्या विद्यार्थ्याकडे बघून आपण आदर्श घेतो आणि आपणही आपल्यालाही जिद्द निर्माण होते. आपल्याला कोणती जिद्द निर्माण होते की त्याचा जर नर-, नंबर येऊ शकतो किंवा त्या व्यक्तीला, त्या मित्राला किंवा त्या मै-, मैत्रिणीचा जर नंबर येऊ शकतो दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये, तर माझा काय येऊ शकत नाही. मग त्या दृष्टिकोनातून किंवा त्या जिद्दीने आपण अभ्यास करू लागतो. त्याच्यामुळे हे पुरस्कार खूप मोलाचं ठरू शकतं. फक्त ते पुरस्कार म्हणजे एक पत्र नाही आहे, मी परत एकदा सांगतो, तर त्या पुरस्कारासोबत आपल्याला पैसेही मिळतात. म्हणजे पैसे कशासाठी दिले जातात, तर ते प्रोत्साहन म्हणून दिले जातात. म्हणजे तुम्ही पुढच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काय आता दहावीनंतर ॲडमि-, ॲडमिशन घ्यावे लागतात, म्हणजे मग ते अकॅडमीज असू देत किंवा कॉलेजमध्ये असू देत, त्या वेगवेगळ्या चांगल्या स्टँडर्ड कॉलेजमध्ये किंवा चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते. किंवा बारावीनंतर मग डिग्रीसाठी किंवा ग्रॅज्युएशनसाठी ॲडमिशन वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये घ्यावं लागतं, मग तिथंसुद्धा खर्च आपल्याला येतो. तर त्याच्यात आपल्याला थोडी बहुत, मी म्हणत नाही की शंभर टक्के आपल्याला मदत असेल होत असेल, जे पैसे दिले जातात तर त्या पैशातून आपल्याला पूर्णच मदत होते असं नाही आहे, पण जी काही पैसे देतात तर ते प्रोत्साहन म्हणून दिले जातात किंवा आपल्याला एक हातभार म्हणून दिले जातात, ते आपल्या महाराष्ट्र सरकारकडून किंवा मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यातून आपल्याला दिले जातात. तर ते अपंग गुणवत्ता पुरस्कार म्हणून आपल्याला दिला जातो. तर तुम्हालाही किती पर्सेंटेज पडले आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. किंवा आपल्याला जर वाटत असेल की आपल्या कॉलेजमध्ये मधून आपण पहिला नंबर काढलोय, आपण दुसरा नंबर काढलोय किंवा तिसरा नंबर आपल्या कॉलेजमधून आलेला आहे, तर तुम्ही नक्की तुमच्या कॉलेजशी संपर्क साधायचा आहे. कॉलेजशी संपर्क साधता येत नसेल तुम्हाला तर तुमच्या जिल्हा जिल्हा परिषदशी संपर्क साधू शकता. तुम्ही जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि आपलं रिझल्ट दाखवून आपण तिथे एखादा एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरायचा असतो. फॉर्म भरल्यानंतर तो राज्य सरकारकडे जातो आणि राज्य सरकार आपल्याला ते बोलवून घेते किंवा कार्यक्रम एक राबवतं आणि त्या कार्यक्रमात आपल्याला तिथं आपला पुरस्कार दिला जातो किंवा आपल्याला तिथलं आपलं तिथं कौतुक केलं जातं. तिथं नसेल तर युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा आपण जाऊ शकतो. युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन सुद्धा आपलं जे काही फॉर्म आहे तर ते फॉर्म त्यांना माहीत असतं, तर ते जाऊन आपण फॉर्म भरू शकतो. जर आपला नंबर आला असेल तर मी म्हणतोय, जर आपला पहिला, दुसरा, तिसरा हे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे, म्हणजे दहावी आणि बारावीचा, दहावीचा अजून रिझल्ट लागलेला नाही आहे, पण बारावीच्या रिझल्ट लागलेला आहे, तर बारावीचं ज्यांचा ज्यांचा नंबर आला असेल त्यांचं मी परत एकदा म्हणजे पहिल्यांदा अभिनंदन करतो. आणि ज्यांचा नंबर आला नसेल पण ज्यांना चांगले मार्क्स पडलेले आहेत किंवा जे पास आउट झालेले आहेत किंवा ज्यांना जे-, जेवढे यश अपेक्षित होतं तर ते अपेक्षित यश मिळालेलं आहे, तर त्यांना त्यांचंही अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जर पुढील वाटचालीसाठी काही अडचणी येत असतील, काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क साधू शकता. संपर्क साधण्यासाठी आपला नंबर मी मागील व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या व्हिडिओजमध्ये दिलेला आहे, तरी पण आत्ता ह्या आणि व्हिडिओमध्ये शेवटला देईन. पण तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल, मी माझ्याकडून गायडन्स हवा आहे असं म्हणत नाही मी तुम्हाला, पण आपल्याकडे ओळखीचे शिक्षक असतात किंवा काय शिक्षक आहेत तर त्यांचा, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला देऊ शकतो आपण.
किंवा त्यांच्याकडून तुमचं बोलणं घालवून देऊ शकतो, भेट घालवून देऊ शकतो आपण आणि त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊन चांगल्या एखाद्या पदावरती जाण्यासाठी किंवा चांगल्या प्रकारे ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकते. त्याच्यामुळे माझं सांगणं असेल की बारावी झाली आहे म्हणजे आपल्याला सगळंच मिळालं आहे असं नाही आहे, तर ग्रॅज्युएशनचं पण आहे, ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन असतं, तर ते सगळं आपल्याला अचीव करायचं आहे किंवा आपली जी काही आपल्यात असलेली ताकद म्हणजे आपल्याकडे असलेली जी काही बुद्धिमत्ता आहे किंवा क्षमता आहे, बौद्धिक क्षमता आहे, तर त्या बौद्धिक क्षमतेचा योग्य वापर करायचा आहे आणि योग्य वापर करून त्यातून आपल्याला सक्सेस मिळवायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आपल्याकडे बरोबर आहे, आपल्याकडे एखादा शरीराचा हिस्सा नाही आहे, कोणाकडे डोळे नाही आहेत, कोणाकडे एखादा हात नाही आहे, कोणाकडे पाय नाही आहे किंवा कोणाला ऐकायला कमी येतं आहे, कोणाला बोलायला कमी बोलायला येत नाही, अशा भरपूर साऱ्या अडचणी असतील, पण या अडचणींवर मात करूनच आपल्याला पुढे चालायचं आहे. कारण यशाची पायऱ्या चढताना हा त्रास हे होतच असतात किंवा यशाच्या पायऱ्या ह्या सहज सोप्या नसतात. त्या चढण्यासाठी किंवा त्या पूर्ण करण्यासाठी प्रत्येका एक अग्निपरीक्षा द्यावी लागते आणि ती अग्निपरीक्षा आपली असतेच. दिव्यांगांनाही ती सुटलेली नाही आहे, म्हणजे आपण दिव्यांग आहोत म्हणून आपल्याला अग्निपरीक्षा सुटलेली नाही आहे, तर अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या क्षेत्रात अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे आणि ती आपण दिव्यांग देऊ ही मला कॉन्फिडन्स आहे, कारण आपण दिव्यांग खूप स्ट्रॉंग आहोत आणि स्ट्रॉंग असल्यामुळे आपण सगळे जे काही अचिव्हमेंट्स आहेत तर ते अचिव्हमेंट्स आपण पूर्ण करणार आहोत हे सांगतो मी. आणि फॉर्म कसा भरायचा ते ऑनलाईन पण फॉर्म भरू शकतो किंवा आपल्या कॉलेजमध्ये प्राध्यापकांच्याकडे असेल, शाळेमध्ये प्रिन्सिपलच्याकडे असेल, तिथं जाऊन आपण सांगू शकतो की आपण मी माझ्या आपल्या शाळेमध्ये माझा नंबर पहिला आला आहे, दुसरा आला आहे, तिसरा आला आहे, किंवा मग माझा जिल्ह्यात नंबर आला आहे, माझा तालुक्यात नंबर आला आहे किंवा माझा राज्यात नंबर आलेला आहे, हे सांगून आपण त्यांना त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊ शकतो किंवा फॉर्म भरू शकतो किंवा ते पत्र पाठवतात राज्य सरकारकडे, शिक शिक्षण विभाग जे दादा भुसे जे आहेत त्यांच्याकडे पत्र पाठवलं जातं किंवा चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याकडे पत्र पाठवलं जातं आणि ते आपल्याला आपल्या जे काही आपण गुणवत आपल्याकडे जे काही आपण अचिव्हमेंट केलेली आहे दहावी किंवा बारावीमध्ये तर त्याचं कोड कौतुक केले जातं. तर त्याच्यासाठी आपल्याला कौतुक करून घ्यायचं असतं, कारण कौतुक खूप कमी वेळा आपलं होतं हे तर कबूल आहे आपल्याला, तर खूप कमी वेळा आपलं कौतुक होतं. मग जर एखाद्या वेळेस चान्स मिळत असेल आपलं कौतुक करून घ्यायचा तर ते कौतुक करून घेतलं पाहिजे आपल्या दिव्यांगाने आणि आपल्या दिव्यांगांचा ठसाही उमटवला पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. तर सगळ्यांना परत एकदा दहावीनंतर आता जे दहावी रिझल्ट लागेल त्यांच्यासाठी सुद्धा दहावीचा रिझल्ट ज्यांचा ज्यांचा लागणार आहे त्यांना सुद्धा म्हणजे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा रिझल्ट चांगला लागेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भा बारावीचा ज्यांचा रिझल्ट लागलेला आहे, जे सगळ्यांना ज्या जे काही यश मिळालेलं आहे त्यासाठी सुद्धा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. म्हणजे जे दिव्यांग मित्र मैत्रीण सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही नक्की मला संपर्क साधा. संपर्क साधण्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी seven four nine eight zero one eight three eight five हा आपला मोबाईल नंबर आहे. त्याच्यावरती संपर्क साधा, तुम्ही फोन करू शकताय किंवा मेसेज करू शकताय व्हॉट्सअपवरती. व्हॉट्सअप आपला चालू आहे, त्याच्यावरती मेसेज करू शकताय आणि संपर्क साधू शकताय आणि तुमच्या मनातील जे काय भावना आहेत तर त्या व्यक्त करू शकताय. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.